हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, येथे सायंकाळचे सहा वाजलेले आहे. तर आम्हाला आज मंदिरामध्ये पण जायचं आहे. तर आज हनुमान जयंती आहे, त्यामुळे मग मंदिरात पण जायचं आहे आणि देवीच्या पण मंदिरामध्ये आम्हाला दर्शनासाठी जायचं आहे. आणि येथे सूर्य पण मावळत आलेला होता, तर वातावरण पण खूप छान होतं. तर आणि त्यानंतर मग येथे सासूबाई मला लसूण पण सोलून देत होत्या. तर त्या म्हणे बसल्या आहे, तर मग दे काहीतरी लसूण सोलून देते मी. तर मग त्यानंतर सूर्य मावळत गेल्यानंतर इकडनं लगेच चंद्र पण उगवलेला होता. तर आज पौर्णिमा असल्यामुळे चंद्र पण लवकरच उगवलेला होता. तर येथे मावस नणंदबाई आलेल्या होत्या, म्हणजे सासूबाईंच्या बहिणीची मुलगी आलेली होती. तर ते पण पाहुणे आल्यानंतर मग त्यांचा चहा पाणी नाश्ता पण झालेला होता. आणि सासूबाई त्यांच्यासोबतच मंदिरामध्ये पण दर्शनासाठी गेलेल्या होत्या. सासूबाई या त्यांच्या मोठ्या गाडीमध्येच त्यांच्यासोबतच दर्शनासाठी गेलेल्या होत्या. तर त्यानंतर मग आम्ही पण बाईकवरतीच गेलेलो होतो. स्वरा, शंभू आणि मिस्टर आम्ही चौघे बाईकवरतीच पाठीमागून दर्शनासाठी गेलेलो होतो. येथे स्वराचा आणि शंभूचं पण थोडा आवरलेलं होतं आणि मग त्यानंतर आम्हाला पण मंदिरामध्ये निघायचं होतं. तर येथे स्वराला आणि शंभूला शूज घातलेले होते आणि मग त्यानंतर आम्हाला मग निघायचंच होतं. रस्त्यानं जाता जाता चंद्र पण आम्हाला खूप छान दिसत होता. तर गाडीवरतीच मी ते पण थोडंसं शूट घेतलेलं होतं. दहा एक मिनटाच्याच अंतरावरती देवीचं मंदिर आहे. तर आम्हाला मग काय नाही, पाच दहा मिनटंच लागत असतात तिथे जाण्यासाठी. तर येथे हनु आज हनुमान जयंती पण असल्यामुळे मग येथे सर्व काही मंदिराला पण रोषणाई केलेली होती. तर हनुमानाची पण फ्रेम खूप मोठी लावलेली होती तेथे बॅनर. मग त्यानंतर आम्ही प सर्वात प्रथम देवीच्याच मंदिरात गेलेलो होतो. तर मला येथे देवीला चैत्र पौर्णिमा असल्यामुळे मला देवीची पण ओटी भरायची होती. तर मग त्यामुळे आम्ही ओटी भरण्यासाठीच आधी देवीच्या मंदिरामध्ये गेलो. तर देवीच्या मंदिरामध्ये पण आज पौर्णिमा असल्यामुळे थोडी जास्तच गर्दी होती. तर मग येथे देवीचं पण दर्शन आम्हाला झालेलं होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुम्हाला देवीचं दर्शन झालं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर मी येथे सर्व काही देवीला ओटी भरण्यासाठी सर्व नारळ, खणा नारळाची ओटी भरायची होती मला. तर मग नारळ आणि न खण ते सर्व काही घेऊन आलेले होते मी. तर मग येथे मी सर्वात प्रथम हळदी कुंकू वाहून आणि ती देवीला ओटी द्यायची होती मला.
तर इथले पुजारी काकांनी मग ते सर्व काही ओटीचं सामान घेऊन देवीच्या सर्व काही समोर ठेवून दिलेलं होतं. देवीला मग सर्व अर्पण केलेलं होतं देव ओटीचं सामान. नवरात्रामध्ये पण देवीची ओटी भरली जाते आणि चैत्र महिन्यामध्ये पण नवरात्रासारखाच चैत्र महिना असतो, त्यामुळे नवरात्रामध्ये चैत्र महिन्यामध्ये पण देवीची ओटी भरली जाते. दर्शन झाल्यानंतर आम्ही मग सर्व बाहेर येऊन बसलो. तर देवीच्या मंदिराच्या समोरच येऊन बसल्यानंतर मन पण असं खूप प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. तर देवीच्या दारामध्ये आल्यानंतर एकदम शांत वातावरण असतं, त्यामुळे मग खूप छान असं वाटतं. तर आम्ही येथे बसलेलो होतो, तर मुलांचं पण खेळायचं चाललेलं होतं. तर येथे शंभू पण खेळत होता. मग त्यानंतर ओटी भरल्यानंतर एक नारळ असतं, तर ते नारळ फोडण्यासाठी मिस्टरांकडे दिलेलं होतं, तर त्यांनी नारळ फोडलं. तर मग येथे देवीच्या मंदिरामध्ये इथे सुरुवातीलाच आपण एंट्री केल्यानंतर इथे खूप मोठं तळं आहे. तर येथे सुरुवातीला पाय धुतले जातात, मग त्यानंतर दे मंदिरामध्ये प्रवेश केला जातो. तर मग येथे देवीच्या मंदिरासमोरच हनुमानाचं खूप मोठं मंदिर आहे. तर मग आम्ही तेथे दर्शनासाठी पण गेलेलो होतो. तर आज हनुमान जयंती असल्यामुळे भ भरपूर भाविक तेथे दर्शनासाठी येत होते. तर आम्ही पण तेथे दर्शनासाठी गेलेलो होतो. तर आम्हाला जाण्याच्या आधीच मारुतीच्या मंदिरामध्ये आरती झालेली होती, त्यामुळे मग आम्ही आम्हाला थोडा उशीरच झालेला होता. तर मग घरी आल्यानंतर मी थोडा मसाले भातच केलेला होता. तर येथे कांदा कापून आणि मी परताव्याला टाकलेला होता. तर मग यायला थोडा उशीरच झालेला होता, मग त्यामुळे मग मसाले भातच केलेला होता मी. तर मग येथे मी सर्व काही कट करून घेतलेले होते, कांदा, टोमॅटो, बटाटे सर्व काही कट करून घेतलेले होते आणि त्यानंतर मसाले पण टाकून घेतलेले होते. आणि त्यानंतर शिजल्यानंतर खूप छान असा मसाले भात पण झालेला होता. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी जेवण केले.
आत्ताच सर्व काही आवरलं, जेवण वगैरे, भांडे सर्व काही घासलेले आहे. तर चला व्हिडिओला शेवट करत आहे. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.